नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता नैवेद्यासाठी किंवा कोणी पाहुणे आल्यानंतर गोडाधोडाचं आपल्याला लागतंच, तर आज आपण अतिशय छान खूप दाटसर होणारी अशी खीर बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण अतिशय छान आणि खूप दाटसर अशी खीर बनवणार आहोत. तर ती खीर बनवण्यासाठी इथे मी एक वाटी शिजवलेला भात घेतला आहे. आता हा भात आपल्याला पहिल्यांदा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे मी मिक्सरमध्ये घालून घेते आणि यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घेते. तर यामध्ये आता मी थोडंसं पाणी घालून घेते आणि हे मिक्सरला छान असं बारीक करून घेते. तर अशा पद्धतीने मी तो भात जो आहे तो बारीक करून घेतला आहे. तर अशा पद्धतीने इतका आपण व्यवस्थित असा बारीक करून घ्यायचा आहे. यामध्ये आता मी पुन्हा थोडंसं पाणी घालून घेते आणि हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घेते. आता आपण खीर बनवायला घेतोय, त्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये मी मोठे दोन चमचे साजूक तूप घालून घेतले. आता त्यामध्ये मी इथे पाच ते सहा खजूर घेतलेले आहे. ते खजूर व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर आपण जी खिरीसाठी शे शेवई वापरतो ती शेवई वापरायची आहे अशा प्रकारची, अगदी जी बारीक साईजची आहे ती तीही व्यवस्थित आपण परतवून घ्यायची. तर थोडासा कलर चेंज झाला की लगेच यामध्ये आपण दूध ॲड करणार आहोत. तर इथे मी दूध ॲड करते आहे. अशा पद्धतीने मी थोडंसं दूध घालून घेतलं आहे. तर जे बाकीचं दूध आहे ते व्यवस्थित इथे मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे दुधाला उकळी आल्यानंतर आपण जो भात मिक्सरला बारीक करून घेतला होता तो भात यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता या भाताऐवजी म्हणजे काहींना भाताची खीर चालत नाही, तर त्यासाठी तुम्ही शेवया ज्या असतात त्या शेवयाही व्यवस्थित शिजवून त्या मिक्सरला बारीक करून त्या घातल्या तरीही चालतात, म्हणजे खीर अगदी छान दाटसर अशी होते. आता भात शिजवून यामध्ये घातल्यानंतर ही खीर व्यवस्थित अशी एकसारखी ढवळत राहायची, म्हणजे ते खाली चिकटत नाही किंवा त्याचे गोळे होत नाही. अशी व्यवस्थित ही ढवळत राहायची.
तर अशा पद्धतीने इथे उकळी आलेली आहे. आता एक उकळी आल्यानंतर यामध्ये मी एक छोटीशी वाटी मिल्क पावडर घेतली आहे, यामध्ये मी पाणी घालते आहे. तर अशा पद्धतीने मिल्क पावडरमध्ये एक दोन ते तीन चमचे मी पाणी घालून घेते आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घेते. मिल्क पावडर जर डायरेक्ट घातली तर त्याचे गोळे होतात, म्हणून मी असं हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेते आहे. तर असं हे याचे सगळे गोळे मोडून घ्यायचे आणि त्यानंतर आपण खीरमध्ये हे ॲड करायचे. तर अशा पद्धतीने मिल्क पावडर व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे, ती यामध्ये ॲड करून घेते आहे. हे व्यवस्थित एकसारखं असं ढवळून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये मी ड्रायफ्रूट्सची पावडर घालून घेते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. त्यानंतर एक छोटासा चमचा वेलची पावडर आणि एक वाटी साखर इथे मी ॲड करते. आता इथे मी एक लिटर दुधाची खीर केलेली आहे, तर ही पाच ते सहा लोकांसाठी ही खीर पुरेशी आहे, इतकी खीर मी इथे केली आहे. आता मी अगोदर अर्ध दूध घातलं होतं, आता राहिलेलं दूध यामध्ये ॲड करते आहे. तर अशा पद्धतीने राहिलेलं दूध यामध्ये ॲड करायचं आहे. आता खीर ही थंड झाल्यानंतर पुन्हा घट्ट होते, त्यामुळे तुम्हाला कशी हवी आहे, पातळ किंवा दाटसर, त्या पद्धतीने तुम्ही दूध यामध्ये ॲड करायचे. तर अशा पद्धतीने आपली खीर तयार झाली आहे. आता एक उकळी आल्यानंतर यामध्ये मी केशर टाकून घेते. तर अशा पद्धतीने आपली खीर तयार झालेली आहे, छान अशी उकळी आली आहे. आता यामध्ये मी केशर ॲड करून घेते. एक पाच मिनिटांसाठी छान उकळू द्यायचं आणि नंतर गॅस बंद करायचा. तर अशा प्रकारे आपली अतिशय दाटसर अशी आणि खूप छान खीर तयार झालेली आहे.